आज मी तुम्हाला रेबीज कुत्र्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, काल रात्री 3च्या सुमारास एक पिसाळलेलं कुत्रं आलं आणि आपल्या बघा ह्या एक ह्याला कुत्रं चावलेलं आहे, याच्या पायाला चावलेलं आहे. ह्याला काय जखम झाली का नाही माहीत नाही, पण दोन्हींना बी इंजेक्शन घेतलेले. मित्रांनो, कोणते कोणते प्राणी पिसळतात? कुत्रा प्रामुख्यानं कुत्रा हा पिसळतो, लांडगा पिसळतो, कोल्हा बी पिसळतो, मांजर आणि इतर प्राणी गाय, म्हैस हे सुद्धा, बैल सुद्धा पिसळतात. पण प्रामुख्यानं पिसाळलेल्या प्राण्याला, उदाहरणार्थ कुत्रा असेल तर हा मी ज्या वेळेस लहान असताना साधारणपणे 5वी 6वीला असताना गावामध्ये एक जर पिसाळलेला कुत्रा आला तर त्याची लक्षणं असायची, तो सुसाट पळत असतो, त्याला कुठलीही दिशा कळत नसते, फक्त त्याची धावण्याची प्रक्रिया चालू असते आणि ते तोंडातून असं जीभ असे काढत असतो, लाळ गळत असते आणि तोंड असं वासलेलं असतं आणि पळत असताना कंटिन्यू एका ह्याच्यात पळत नसतो, तो असा इसके घेत पळत असतो. त्याच्यावरनं कळतं की हा पिसाळलेला कुत्रा आहे. आणि प्रामुख्याने तो माणूस असेल, प्राणी असेल, कुत्रे असेल, ह्यांच्या अंगावर तो जंप घेत असतो, पळत असतो आणि चावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण जे कुत्रे चांगले असतात ते कुत्रे त्यांना लगेच समजतं हा पिसाळलेला कुत्रा आहे आणि ते कुत्रे त्याच्यापासून काही अंतरावर जाऊन भुंकत असतात आणि इतर भागाला सावधान करत असतात. पण मित्रांनो, पिसळलेल्या कुत्रेचे साधारणपणे 2000च्या सालीच्या पाठीमागे जर आपण गेलो तर पिसळलेल्या कुत्र्याची प्रचंड मोठी एक दहशत असायची आणि हा पिसाळलेला कुत्रा जर प्राण्यांना चावला तर त्या गुरांना आपण बांधून ठेवत असत आणि कालांतराने ते झाडाला जर बांधलं असेल तर झाडांना धडका घेऊन पूर्ण हे कपाळाचा भाग आहे, गाय असेल म्हैस असेल, धडका देऊन ते मरायत असत आणि माणसाची बी हीच अवस्था असायची. आणि प्रामुख्याने आम्ही लहान असताना जेव्हा लोकांना इतरांना कुत्रं चावलं की एक भीती होती की बिंबीमध्ये 14 इंजेक्शन घ्यायची आणि हे इंजेक्शन त्याचे कालावधी असायचा, एका वेळेत घेतले जात नसायचे, एक दोन. पण मित्रांनो, हे इंजेक्शन इतकं भयानक दुखायचं की इंजेक्शन घेत असताना 4 माणसं लागायची आणि 5वा डॉक्टर असायचा. प्रत्येकाने एक एक दंड, एक एक पाय धरायचा, त्याला झोपवायचा आणि त्याच्या बिंबीला ते इंजेक्शन दिलं जायचं. इतकी भीतीचं वातावरण असायचं पिसाळलेल्या. पण एक आहे मित्रांनो, गावामध्ये एक जर पिसाळलेला कुत्रा आलाय एवढी जर बातमी कळली लोकांना तर पूर्ण गाव असं एक व्हायचं आणि त्या दिवसभर कुत्र्याचा पाठलाग करून कोण किती अंतर पाळायला ह्याची किंमत नव्हती, फक्त टार्गेट एकच असायचं की त्या कुत्र्याला मारून टाकायचं. मित्रांनो, ह्याच्या साधारणपणे 20व्या शतकामध्ये फ्रान्स या देशामध्ये नेपोलियन बोनापार्ट यांच्या सैन्यामध्ये एक सैनिक होता आणि त्यांना एक मुलगा झाला आणि त्या मुलाचे वडिलाची अपेक्षा होती यानं प्रचंड मोठं एक शिक्षण घ्यावं आणि जगाच्या कल्याणासाठी यांना उपयोगाला असं काहीतरी कार्य करावं. त्याने अतिशय चांगल्या चांगल्या शाळेमध्ये त्यांना ॲडमिशन घेतलं, पण दुर्दैव की ते मुलगा एवढा ॲक्टिव्ह नसायचा, ढ असायचा, त्याला ढ म्हणून ओळखलं जायचं. पण त्यांच्याच ग्रुपमध्ये म्हणजे पहिलं कसं असायचं, असे शहरं नसायचे, चांगले रस्ते नसायचे, लाटसोय, हे प्रत्येक माणूस शेतीच्या निगडीत आपल्या जंगलाच्या शेजारीच राहायचा आणि प्रामुख्याने जंगलातून येणारे प्राणी, लांडगा असेल, कोल्हा, कुत्रे ही पिसळायचे आणि ही माणसालाही चाव घ्यायची आणि माणूससुद्धा पिसळतो. आताच आपल्या पाठीमागं 7 ते 8 महिन्यापूर्वी आपल्या भारताचा खेळाडू, कबड्डीमधला उत्कृष्ट खेळाडूला एक कुत्र्याचे रेबीजची लागण झाली आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. मित्रांनो, आपणाला वाटत असतं की कुत्रा चावत नाही, पण आज जर आपण सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला गेलो तर आपणाला रेबीजचे इंजेक्शन घ्यायला कमीत कमी 1 तास ते 2 तास तिथं वेटिंगला थांबायला लागतं. इतके लोकांना कुत्रे चावलेले असतात. मग त्यावेळी त्या मुलाला असे एक त्याच्या मित्राला एक कुत्रं चावतो आणि त्या मित्राला कुत्रं चावल्यानंतर तो पिसळतो मुलगा आणि तो असा भोकत असतो आणि त्याला त्याच्या मित्राविषयी त्याला खूप वाईट वाटतं, त्याला वेदना होतात आणि त्यानं असं एक निर्णय ठरवला की आपण ह्या जगामध्ये लोकांना कुत्रे चावल्यानंतर, प्राण्यांना कुत्रा चावल्यानंतर त्याची लागण झाली नाही पाहिजे, ह्याच्यासाठी आपण एक जगाला औषध शोधून काढायचं असं एक निर्णय घेतो. पण हे प्रक्रिया करत असताना हे निर्णय झाल्यापासून औषध बाजारात येईपर्यंत, लशीचा शोध लागूपर्यंत 50 वर्ष त्या मित्राला लागले मित्रांनो. आणि आज त्याच वेळी त्या 50 वर्षामध्ये त्यांनी अनेक प्रकारे प्रयोग केले, पण त्यांना काही प्रमाणात यश यायचं, नवनवीनच प्रयोग करायचे मित्रांनो. आणि ते रेबीजचे इंजेक्शन त्यांनी फ्रान्स सोडून स्पेन ह्या देशामध्ये गेले आणि तिथं एका स्थितीत काम करणाऱ्या माणसांना पहिल्यांदा त्यांनी एका मुलावर हा प्रयोग केला औषधाचा, रेबीजचा, आणि नंतर एका शेतकरी 19 लोकांना हा कुत्रे चावले होते आणि त्यांनी यशस्वीरित्या ते माणसं वाचवले होते. ही युरोप राष्ट्रामध्ये त्यांची चर्चा झाली आणि युरोप राष्ट्राच्या लोकांनी त्यांना फंडिंग केलं, संस्था उभा केली आणि त्याच रेबीज नावानं आज जे इंजेक्शन आहे पुऱ्या जगामध्ये लुईस पाश्चर ह्या शास्त्रज्ञानाने पोच केलं. आणि आज आपणाला जर रेबीजचं कुत्रं चावलं तर आपणाला 1 ते 2 इंजेक्शन घ्यायला लागतात मित्रांनो. आज आपण आपल्या घरी 2 कुत्रे आहेत, यांनासुद्धा आज आपण रेबीजचं इंजेक्शन घेतलेलं आहे मित्रांनो. तर लुईस पाश्चर ह्या शास्त्रज्ञानाचं प्रचंड मोठं योगदान आहे. 1883 साली हे इंजेक्शनाचा शोध लागला आणि त्यांचा जन्म 1822चा आहे आणि मृत्यू हा 1895 सालाचा आहे मित्रांनो. आज आपण जे कुत्रे प्रत्येक माणसाला शंभरातले एक 80 ते 70% लोक, 70 ते 80% लोकांना कुत्रा हा चावलेलाच असतो. पण त्या लुईस पाश्चरमुळं आपणाला किती मोठं योगदान मिळालेलं मित्रांनो. एक मतिमंद म्हणजे ढ विद्यार्थी म्हणून ज्या विद्यार्थ्याला हिनवलं जात होतं, त्याच्यामुळं ह्या जगातील लोकांनी त्यांनी किती तर योगदान दिलेलं आहे मित्रांनो. आणि आज ह्या कुत्र्यांना जर आपणाला 6 इंजेक्शन आहेत आज, पहिल्याशी ह्यांना डोस देऊन मारून टाकत होते, पिसाळल्यानंतर त्याला सोडून यायचे आणि ते नंतर लोकांना चावा घेतात. तर याच्यामध्ये रेबीज इंजेक्शनामध्ये लुईस पाश्चरचा प्रचंड मोठं योगदान आहे. आणि दुसरी गोष्ट, हाच प्रयोग जर करत असताना त्यांनी दुधावर जास्त काळ दूध आहे, आपण सहज म्हणतो की पाश्चरायझर्स पद्धतीनं दूध करायचं आहे, तर त्यांनीच त्या दुधाचाही शोध लावलेला आहे मित्रांनो. आणि अशा महान शास्त्रज्ञानाला किती शब्दानं कौतुक करावं कमी आहे मित्रांनो. आणि ज्या वेळ माणूस आज आपण ज्या ठिकाणी कुत्रा चावतो त्याच ठिकाणी एकच इंजेक्शन घेतो आणि आपण निश्चिंतपणे राहतो, का तर ह्या मोठ्या शास्त्रज्ञानाचे योगदान आहे. भविष्यात तर माझ्या अंदाजानं कंपल्सरी आपण एक डोस लहान मुलाला घेतो असा रेबीजचा एक डोस बी येऊ शकतो मित्रांनो. आणि अनेक प्राण्यांना त्या शास्त्रज्ञानामुळं योगदान मिळालेलं आहे. अशा शास्त्रज्ञानांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यायची असेल तर आपण कमेंटमध्ये मला द्यायचे आहेत. सर्वांना मनापूर्वक जय जिजाऊ मित्रांनो.